हॅलो, कुणाला माझा आहे?
तुमचा आहे का? आम्ही तेच म्हटलं.
हॅलो हॅलो, बोलतोय बोलतोय. बर,
TV ten म्हणून मला एक फक्त तुमच्याकडनं एक माहिती हवी होती. आपण तहसील कार्यालयात शूटिंग करू शकतो का त्या संदर्भात?
हां, त्याच्याबद्दल मी माहिती सांगतो. आत्ता फक्त मी एवढं सांगू शकतोय की मी सी पी ऑफिसला गेलो होतो, त्यांचा व्हिडिओ मी टाकलेला आहे. आपल्याला Police स्टेशनमध्ये कुठेही आपण शूटिंग करू शकतो. कुठल्याही अधिकाऱ्यानं जर ते तुम्हाला अडवलं तर तो त्याचा म्हणजे कोर्टाचा अन्याय म्हणजे काय केलं म्हणजे अपमान केला असं होऊ शकतं, त्या अधिकाऱ्यावरती केस होऊ शकते.
लीगल पोझिशन अशा आहे की Police स्टेशन एक public प्लेस आहे आणि Police स्टेशन एक public प्लेस असताना आणि Police अधिकारी कर्मचारी हे public सर्व्हंट असताना ते त्यांचे कर्तव्य बजावत असताना त्यांचे व्हिडिओ रेकॉर्डिंग करण्यामध्ये कोणत्याही प्रकारचे बंदी नाही आहे. पारदर्शकपणा आणण्याची दृष्टिकोनातून ज्यांना अ, पोलिसांचे व्हिडिओ रेकॉर्डिंग करायचे ते करू शकतात आणि कोणी त्या रेकॉर्डिंग करत आहे म्हणून अ, त्यांच्यावर कारवाई करणे किंवा त्यांच्याशी उद्धटपणे बोलणे अशा करू नका, अशी स्पष्ट सूचना यापूर्वी देण्यात आली होती आणि परत ती सूचना अ, पोलिसांना देण्यात आलेली आहे.
तर फक्त तुम्ही काय करा माहिती का, फक्त शूटिंगमध्ये तुम्ही नम्र राहावा. बंद करा म्हटलं तर बंद करायचं, फक्त त्यांना नंतर कारण विचारा आणि परत चालू करून त्यांच्याकडनं तुम्ही माहिती घेऊ शकता. हे तुमच्या सुरक्षिततेसाठी आहे, नागरिकांच्या माहितीसाठी आहे. Police हे आपलेच व्यक्ती आहेत, आपली माणसासारखंच आहेत, ते काही चुकीचं करत नाही आणि जे चुकीचं करत नाही त्यांना शूटिंग बंद करा असं म्हणावं लागत नाही. हा माझा बेसिक मुद्दा आहे.
नाही.
हां.
मित्रांनो, या घटनेचा पूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी खाली दिलेल्या लिंकवर क्लिक करा आणि आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. धन्यवाद.